नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण रक्षाबंधनाच्या काही पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. रक्षाबंधनाबद्दल बऱ्याच पौराणिक कथा सांगितल्या जातात, पण त्यापैकी फक्त दोन कथा आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया रक्षाबंधनच्या पौराणिक कथा. पहिली कथा अशी आहे की रक्षाबंधन माहिती किंवा रक्षाबंधनाची सुरुवात नक्की कधीपासून आणि कशी झाली याबाबत कोणताच निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी अगदी पूर्वपारंगत एक आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी देव आणि दानवांच्या युद्धामध्ये दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नव्हते. दानवांचा राजा वृत्रासूर याने त्यावेळी देवांचा राजा इंद्राला युद्ध करण्याचे आव्हान दिले. इंद्राने आपले वज्र उचलले आणि युद्धाला निघाले. त्यावेळी इंद्रदेवाला विजय मिळावा म्हणून सूची अर्थात इंद्राणीने विष्णूकडून मिळालेला एक दोरा, ज्याला राखी म्हणतात, तो इंद्राच्या हातावर बांधला. या राखीच्या प्रभावाने इंद्राला आत्मविश्वास मिळाला आणि युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. त्याचप्रमाणे इंद्रदेवांचा विजय झाला आणि त्यांचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते. तर पहिली कथा तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलला. तसेच अजून काही पौराणिक कथा तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर बेल आयकॉनवरती क्लिक करा. कथा अशी सांगितली जाते, बळी नावाचा राजा अश्वमेध यज्ञ करत होता. त्या क्षणी तेथे भगवान विष्णू वामन अवतार घेऊन आले. बळीराजा हा त्याच्या दानशूरपणासाठी फारच प्रसिद्ध होता. तेच पाहण्यासाठी भगवान विष्णूंना वामन अवतार घेऊन त्यांच्यासमोर उभे ठाकले. त्यांनी बळीराजाला 3 पावले जमीन दान देण्यास सांगितले. बळीराजा लगेच तयार झाला. त्याने वामन अवताररूपी विष्णूंना जमिनीवर 3 पावले ठेवण्यास सांगितले. विष्णूंनी पावलं मोजण्यास सांगितले. त्यावेळी विष्णूंच्या एका पावलात पृथ्वी सामावली, दुसऱ्या पावलात स्वर्गलोक आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्याला थेट पाताळात ढकलले. बळीराजाने तो महिमा पाहून पाताळातच राहण्याचा निर्णय मान्य केला. मात्र त्याने विष्णूंकडे एक वचन मागितले. राजा बळी म्हणाला की मला असे आशीर्वाद द्या की इथून कोणत्याही क्षणी तुमच्याकडे मी पाहू शकेन. अगदी झोपेत जागा असताना अगदी कोणत्याही क्षणी मला तुमचे दर्शन व्हावे असा आशीर्वाद.
देवानेही मान्य केला आणि बळीराजासोबत पाताळात राहणे पसंत केले. देवी लक्ष्मी यांना भगवान विष्णूंचे दर्शन दुर्लभ झाले. त्यांना चिंता वाटू लागली. त्यावेळी भ्रमंती करत असलेल्या नारद मुनींना त्यांनी पाहिले. त्यांच्याकडे विष्णू यांची चौकशी केली. त्यावेळी नारद मुनींनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. विष्णूंना वैकुंठात परत बोलवण्यासाठी काय करावे याचा उपाय विचारला. त्यावेळी नारद मुनींनी बळीराजाला भाऊ मानून त्यांच्याकडे विष्णू भगवानांची मागणी करा असे सांगितले. ठरल्याप्रमाणे माता लक्ष्मी तातडीने पाताळात गेल्या. विष्णूंना पाहून त्या रडू लागल्या. बळीराजाने माता लक्ष्मींकडे त्यांना का रडता असे विचारले. त्यावेळी त्या म्हणाल्या की माझा कोणीही भाऊ नाही. तातडीने बळीराजाने त्यांना धर्मबहीण म्हणून मान्य केले. त्यांनी बळीराजाला भाऊ म्हणून त्यांच्याकडे भगवान विष्णू यांना परत वैकुंठात पाठवण्याची मागणी केली. त्या दिवसापासून बहीण भावाचे नाते जपणारा हा सण केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या कथा कशा वाटल्या हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.